नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ईडीच्या कारवाईला महाराष्ट्रात होतात त्या प्रश्नावर राज ठाकरे म्हणाले की अशा प्रकारचे राजकारण भाजपालाही परवडणार नाही. सत्तेचा अमरपट्टा घेऊन कोणीही आलेले नाही. उद्या दुसरे आमच्या अंगावर सुद्धा येतील तेव्हा काय करायचे, असे म्हणाले. असा सवाल राज ठाकरे यांनी भाजपाला केला. प्रत्येक निवडणूक वेळेत असते. श्वासात ठोकताळे काहीच नसतात. आता यंदाच्या निवडणुकीत काय होईल याचा अंदाज बांधता कामा नये. 1995 सालीच्या निवडणुका या बाबरी मशिदीचा ढाचा तोडून बॉम्बस्फोट या मुद्द्यावर झालेल्या. लोकांनी त्या रागात मतदान केले होते. काँग्रेसच्या मतदारांनी शिवसेना भाजपाच्या युतीने मतदान केले होते, असं राज ठाकरे म्हणाले. 2014ला रागातून मतदान झाले. एखादी गोष्ट पूर्ण होते तेव्हा समाधानातून किती मतदान होते हे माहिती नाही. आजपर्यंत प्रश्नावर निवडणूकच झाली नाही. उत्तरावर होणारी ही पहिल्यांदाची निवडणूक आहे. राममंदिर झालं याचा मला खूप आनंद आहे. पण म्हणून मी काही भाजपाचा मतदार नाही, असे राज ठाकरे म्हणाले. बाळासाहेबांच्या खुर्चीबद्दल प्रश्न विचारताच बोलले की त्यांचा प्रश्न त्यांच्या जवळ असू द्या, मला विचारू नका. सत्तेला लोक विरोधी पक्षात आले की गटबाजी दिसून येते, असे मनसेच्या अंतर्गत गटबाजीच्या प्रश्नावर राज ठाकरे म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? मनोज जरांगे पाटील हे 10 फेब्रुवारीपासून पुन्हा उपोषणाला बसणार आहेत. या प्रश्नावर राज ठाकरे म्हणाले की लोकांसमोर मी सांगितले होते की राज्य सरकार निर्णय घेऊच शकणार नाही. जरांगे पाटील उपोषणाला बसलेले तेव्हा बोललो होतो की हा टेक्निकल विषय आहे, कायदेशीर बाबी आहेत, असा निर्णय राज्य सरकार घेऊच शकणार नाहीत. त्यासाठीच सुप्रीम कोर्टात जाऊ लागले आहे आणि अनेक प्रोसेससुद्धा आहेत. मला वाटते मराठा बांधवांनी याचा विचार करायला पाहिजे. मुख्यमंत्री त्या दिवशी तिथे गेलेले, विजय सत्तेवर साजरा केला होता. कोणता विजय मला माहिती नाही. मराठा बांधव त्या मोर्चाला गेलेले, त्यांना कळतंय का काय झालं? विजय झाला, मग परत उपोषणाला कशाला बसता, असा प्रश्न राज ठाकरे यांनी मनोज जरांगे पाटील यांना विचारला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय याविषयी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.